नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या दणदणीत विजयानंतर मुख्यमंत्री पदाचे सूत्र हाती घेतल्यानंतर पारदर्शक आणि जबाबदार सरकारचे आश्वासन घेणाऱ्या किंवा देणाऱ्या फडणवीस यांना आता आपल्याच आश्वासनांचा विसर पडला आहे. ट्रिपल इंजिन सरकार वेगाने धावण्याऐवजी धूरच ओकत आहे. नमस्कार, लय भारीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी प्रसन्नजीत. राज्यात स्वच्छ कारभाराचं आश्वासन देऊन सत्तेत आलेल्या महायुतीच्या ट्रिपल इंजिन सरकारवर आता संशयाचे ढग जमा व्हायला लागले आहेत. सरकार सत्तेत आल्यानंतर पहिल्यांदा दोनच महिन्यात दोन मंत्र्यांची विकेट पडते की काय असं वातावरण आहे. राज राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन मंत्र्यांमुळे केवळ अजितदादांचीच कोंडी झाली नाही, तर मुख्यमंत्री Devendra Fadnavis त्यांना पाठीशी घालत असल्याने त्यांच्यावरही काही शिंतोडे उडत आहेत. या संपूर्ण विषयावरती व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आमच्या लय भारी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. राज्यातील जनतेने महायुतीला भरभरून मतदान केलं, स्वच्छ कारभार हाकण्यासाठी बहुमत दिलं, परंतु सरकार स्थापनेपासून मुख्यमंत्री निवड, मंत्रिमंडळ विस्तार, पालकमंत्र्यांची निवड, पालकमंत्र्यांना शह देण्यासाठी सहपालकमंत्री, पूर्वीच्या आपल्या सरकारने घेतलेले निर्णय रद्द करण्याचा सपाटा, आत्तापर्यंत अडीच महिन्यात कोटी रुपयांचा निविदा रद्द करणं, मंत्र्यांचा ओ एस डी कोण हे मुख्यमंत्र्यांनी ठरवणं, यावरून सरकार कामाचा विकेंद्रीकरण करण्याच्या ऐवजी केंद्रीकरण करतं असं चित्र आहे. तिन्ही मंत्री पक्षात बॉन्डिंग असल्याचं दाखवलं जात असलं तरी प्रत्यक्षात ते नाहीये. एकमेकांना शह देण्याचा आणि समांतर व्यवस्था तयार करण्याची चर्चा होत असताना आता त्यात दोन मंत्र्यांवर किंटाळवाणीची भर पडली आहे. मंत्रिमंडळ विस्तार होण्याच्या अगोदरच मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली. सुरुवातीपासून या हत्येशी अप्रत्यक्षरित्या राज्याचे अन्न पुरवठा मंत्री dhannjay munde यांचा संबंध असल्याचा आरोप झाले. मुंडे यांचे व्यावसायिक भागीदारी असणारे walmik karad यांचा हा हत्यात सहभाग असल्याचा थेट आरोप झाला. खंडणी प्रकरणी त्यांना अटक झाल्यानंतर त्यांची आता देशमुख यांच्या हत्या प्रकरणातही चौकशी होत आहे. त्यांच्यावर मोका लावण्यात आला. मुंडे यांनी आरोपींना फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली असली तरी त्यांच्या या मागणीला प्रामाणिकपणा किती हा पुन्हा वेगळा संशोधनाचा भाग आहे. अगोदर त्यांचं वकीलपत्र भगवानगडाचे महंत डॉक्टर नामदेव शास्त्री यांनी घेतलं, परंतु वारकरी संप्रदायांच्या त्यांच्या या कृतीला आक्षेप घेतल्याने तसंच संतोष देशमुख त्यांच्या कुटुंबियांनी भेट घेतल्याने ते अडचणीत आले. त्यानंतर आता तेही दूर झाले. प्राचार्य लक्ष्मण हाके यांनी मुंडे यांची बाजू लावून धरली, परंतु तेही तोंडघशी पडले.
हाच कराड मुंडे पालकमंत्री असताना मंत्र्यांच्या थाटात वावरत होता. मुंडे यांच्या कृषी मंत्रिपदाच्या काळात हार्वेस्टर अनुदान मिळवून देतो असं सांगून त्या शेतकऱ्यांच्याकडून लाखो रुपये उकळले. परळी औष्णिक वीज प्रकरणातील राग उचलण्यात तो मुंडे यांचा भागीदारी होता. विशेष म्हणजे बीड जिल्ह्यातील सर्वपक्षीय नेते मुंडे कराड यांच्यावर तुटून पडत होते. त्यांच्यात ओबीसी मराठा अशी दरी पडली नाही. मुंडे यांचं समर्थन करणाऱ्यांनी तसा रंग देण्याचा प्रयत्न जरूर केला, परंतु त्यात त्यांना यश आलं नाही. त्यांचं कारण कराडच्या टोळीवर अनेक वंजारी व्यक्तीशी खून केल्याचा आरोप आहे. आमदार सुरेश धस यांनी हे प्रकरण लावून धरलं. सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांनी कागदपत्रांनिशी आरोप केले. मुंडे बचाव करीत राहिले, परंतु त्यात सच्चेपणा किती होता हा संशोधनाचा भाग होता. आमदार धस आणि दमानिया यांच्यासोबत आता माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार यांनीही मुंडे यांच्या काळात झालेल्या निर्णयावर आक्षेप घेतला. ही स्थिती असताना मुंडे यांनी न्यायालयाने दणका दिला. त्यांची पत्नी करुणा यांनी दखल घेत कौटुंबिक हिंसाचाराचा दावा सिद्ध झाला. त्यांना दरमहा दोन लाख रुपये पोटगी देण्याचे आदेश न्यायालयाने दिले. याचं कारण करुणा यांच्याशी वाल्मिक कराडशी असलेली विचित्र वागणूक जी आहे ती समोर आली. जिल्हाधिकारी कार्यालयात मुंडे आणि जिल्हाधिकाऱ्यांसमोर कसा वागला हे त्यांनी सांगितलं. तेव्हा मुंडे यांच्या तळपायाची आग मस्तकात जायला हवी होती, परंतु दोन बायका आणि फजिती ऐका अशी अवस्था झालेली मुंडे यांना काहीच उमगलं नाही. पैशाच्या व्यवहारातला भागीदार एकेकाळचा जीवनातला भागीदारापेक्षा जास्त महत्त्वाचा होता की काय, असा प्रश्न नेमका तुम्हालाही पडला असेल. मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होत असताना आता नाशिक जिल्हा सत्र न्यायालयाने राज्याचे कृषी मंत्री आणि आमदार असलेले माणिकराव कोकाटे यांना दोषी ठरवलं, ज्यामुळे अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसला आणखीन एक झटका बसलाय. न्यायालयाने कोकाटे यांना दोन वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावली. त्यामुळे त्यांचं मंत्रिपद आणि विधानसभा सदस्यत्व संपुष्टात येण्याची शक्यता आहे. विधानसभेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनापूर्वी राष्ट्रवादीचे दोन मंत्री अशा वादात अडकल्याने फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकार अडचणीत सापडले. कोकाटे यांनी कमी उत्पन्न दाखवून एक नव्हे तर चार सदनिका लाटल्यात. इतरांना मिळालेल्या सदनिका त्यांनी घशात घातल्यात. उत्पन्नाचं त्यांनी दाखवलेले आकडे चुकीचे होते. कोपरगावच्या शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे सभासद असताना त्यांना मजुराचे पैसे द्यावे लागत होते, तेव्हा त्यांनी स्वरक्षणासाठी पिस्तुलाचा परवाना काढला होता.
त्यासाठी दाखवलेली संपत्ती आणि घर मिळवण्यासाठी दाखवलेल्या संपत्तीत तफावत होती. त्यांच्या विरोधात एकोणीसशे पंच्याण्णवच्या प्रकरणात आता निकाल लागलाय. शासकीय अधिकाऱ्यांच्या तपासणीत अहवालावर न्यायालयाने निकाल दिलाय. नागपूरच्या सत्र न्यायालयावर सुनील केदारे यांना शिक्षा सुनावल्यानंतर विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी चोवीस तासाच्या आत त्यांचं सदस्यत्व रद्द केलं होतं. आता कोकाटे यांना दोन वर्षाची शिक्षा झाल्यानंतर नार्वेकर यांना अजून माहीत झालं नाही की काय असा प्रश्न पडलेला आहे. सरकारच्या सूचनेची वाट पाहत आहेत का नार्वेकर, हा देखील प्रश्नच आहे. आपला तो बाब्या आणि दुसऱ्याचं ते कार्ट या सदरात मोडणार ही म्हण आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांमुळे फडणवीस सरकार अडचणीत सापडत असताना तेही वादग्रस्त नेत्यांची पाठराखण करीत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या दणदणीत विजयानंतर मुख्यमंत्री पदाचे सूत्र हाती घेतल्यानंतर पारदर्शक आणि जबाबदार सरकारचे आश्वासन घेणाऱ्या किंवा देणाऱ्या फडणवीस यांना आता आपल्याच आश्वासनांचा विसर पडला आहे. ट्रिपल इंजिन सरकार वेगाने धावण्याऐवजी धूरच ओकत आहे. निवडून आलेल्या सदस्याला दोषी ठरवणे ही गंभीर बाब आहे. आता विधिमंडळ अर्थसंकल्प अधिवेशनाला समोर जाताना या दोन मंत्र्यांचे लोटणे सरकारच्या गळ्यात तसंच ठेवतं का ते पाहायचं महत्त्वाचं ठरणार आहे. ज्येष्ठ समाजसुधारक अण्णा हजारे यांच्या फडणवीस हे गुरु बुक म्हटले, परंतु राष्ट्रवादीचे दोन वादग्रस्त मंत्री असताना त्यांचे बॅड बुकमध्ये गेलेत. त्याच आता फडणवीस काय करतात किंवा त्यांचं पुढे काय होणार हे देखील तितकंच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या संपूर्ण व्हिडिओमध्ये संपूर्ण सारांश ऐकल्यानंतर तुम्हाला देखील हाच प्रश्न पडला असेल, सरकारचं नाक कापलं की काय? तुर्तास थांबण्याची वेळ झाली. पाहत राहा लय भारी न्यूज चॅनल. धन्यवाद.